महाराष्ट्र राज्यामध्ये संभाजी भिडे हा व्यक्ती सतत चुकीची विधाने करत असतो. आता सुद्धा संभाजी भिडे याने अत्यंत चुकीचं विधान संविधान निर्माता महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी लिहिलेल्या संविधानाबद्दल केलेलं आहे. भारतीय संविधान सर्व धर्म समभाव मानते, तरीसुद्धा याबद्दल अतिशय चुकीचं विधान केलेलं आहे. रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया खरात पक्ष या त्याच्या विधानाचा जाहीरपणे निषेध करत आहे. माननीय मुख्यमंत्री साहेब, आम्ही आपल्याला प्रश्न विचारत आहे की संभाजी भिडे सतत वादग्रस्त विधाने करतो, तरी त्याच्यावर कारवाई होत नाही. संभाजी भिडे महायुती सरकारचा जावई आहे का, हा आमचा प्रश्न आहे. दुसरा प्रश्न आहे की हा संभाजी भिडे भारतात राहतो का पाकिस्तानमध्ये, याच्यावर कारवाई होत नाही. भारतात राहून सुद्धा कारवाई होत नाही, ही अतिशय चुकीची बाब आहे. जर या संभाजी भिडेला आजच्या आज अटक केली नाही तर या संभाजी भिडेला आरपीआय खरात पक्ष राज्यामध्ये फिरू देणार नाही आणि प्रत्येक जिल्ह्यात त्याला काळे फासण्यात येईल असा गंभीर इशारा आम्ही देत आहोत.